पूर्वी लग्नामध्ये मसाले भात, जिलेबी आणि मठ्ठा अगदी हमखास असायचे. हल्ली लग्नाच्या मेन्यूत मोठे वैशिष्ट्य आढळते, पण अजूनही लग्न मंडपात असू द्या किंवा घरात भूक चाळवणारा भात सगळ्यांना हवाहवासा वाटतो. तर कमी साहित्यात बाहेरचा कोणताही मसाला न वापरता मस्त चमचमीत मसाले भात कसा बनवायचा ते पाहू. नमस्कार, मी अर्चना, Annapurna kitchen या माझ्या चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा. मी इथे बासमती तुकडा 2 वाट्या तांदूळ घेतले आहे. हे तांदूळ जुने आहेत. जुने तांदूळ घेतल्यामुळे भात एकदम सुटसुटीत होतो, चिकट होत नाही. हे तांदूळ 2 ते 3 वेळा स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत व धुवून झाल्यानंतर चाळणीमध्ये पाणी निथळण्यासाठी ठेवून द्यायचे. इथे मी एक कढई घेतलेली आहे व 2 चमचे तेल घेतले आहे. तेलामध्ये मी खडा मसाला घेतला आहे. 3 तेजपत्त्याची पाने, 1 मोठी वेलची, 2 छोटी वेलची, 2 लवंगा व 2 काळ्या मिऱ्या, 2 चक्रीफूल व दालचिनीचे 2 तुकडे. सर्वात प्रथम तेल गरम झाल्यानंतर खडे मसाले तेलात घालायचे आहे. 2 मिनिटं परतून झाल्यानंतर बारीक कट करून घेतलेला कांदा घालायचा. इथे मी तीन मध्यम आकाराचे कांदे असे उभा असा कट करून घेतला आहे. कांदा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये 1 चमचा आले लसूणची पेस्ट घालायची आहे. पेस्ट घालून 2 मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. त्यानंतर एक मध्यम आकाराचे गाजर मी बारीक पीसमध्ये कट करून घेतले. त्यानंतर परसबी घातली आहे 1 वाटी व 1 वाटी वाटाणे घेतले, हिरवे वाटाणे. त्यानंतर 1 टोमॅटो घेतला आहे मध्यम आकाराचा. हे सर्व साहित्य तेलामध्ये 1-2 मिनिटांसाठी छान परतून घ्यायचे आहे. मसाले भाताबरोबर भाजीही शिजणार आहे, त्यामुळे जास्त आपल्याला तेलामध्ये शिजवून घ्यायची नाही आहे. आता इथे मी 1 चमचा जिरे पावडर घेतली आहे, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा हळद व 1 चमचा मीठ घातले आहे. त्यानंतर रोजच्या वापरातील लाल तिखट ते 1 चमचा घातले आहे व काश्मीरी लाल मिरची पावडर 1 चमचा घातलेली आहे. मसाले घातल्यानंतर 2 मिनिटांसाठी छान आपल्याला हे परतून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकताय इतका छान भाजीचा कलर दिसतोय, अगदी सुगंध असा भाजीचा सुटलेला आहे घरामध्ये. 1-2 मिनिटांसाठी छान असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाजी वापरू शकताय, बटाटे किंवा फ्लॉवर तुमच्या आवडीनुसार इथे भाजी तुम्ही वापरू शकताय. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, अगदी सुंदर असा मसाले भात होतो, छान असा. आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. त्यानंतर निथळून घेतलेले तांदूळ आता यामध्ये आपल्याला घालायचे आहेत.
भाजीमध्ये तांदूळ आपल्याला 3 ते 4 मिनटं परतत राहायचं आहे, म्हणजे भाजीमध्ये चांगले तांदूळ मिक्स होतील. भाजायचे नाही आहेत पण चांगले जरा परतवून घ्यायचे आहेत, म्हणजे सर्व मसाला त्यामध्ये लागला जाईल. भात शिजायच्या आधीच इतका सुंदर दिसत आहे, तुम्ही बघू शकता अगदी सुंदर असा कलर याला आलेला आहे. शक्यतो मसाले भात करताना जुना तांदूळच वापरायचा, म्हणजे भात चिकट होत नाही. जर तांदूळ नवीन असतील तर भात चिकट होतो. आता इथे मी 2 वाट्या तांदूळ घेतले, त्यासाठी 5 वाट्या पाणी घातलेले आहे. हे प्रमाण अगदी योग्य आहे. अगदी भात सुटसुटीत होतो व अजिबात चिकट होत नाही. तुम्ही घरातील कोणत्याही वाटीने तांदूळ मोजून घेतला तर त्याच वाटीने तुम्ही पाणी देखील मोजून घ्या, म्हणजे तुमचा भात अगदी असा छान सुटसुटीत होईल, अजिबात चिकट होणार नाही. पाणी घातल्यानंतर 1 मिनिटांसाठी आपल्याला सर्व परतून घ्यायचे आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये मी घालत आहे. आता शिजण्यासाठी आपल्याला झाकून ठेवायचे आहे. एक 10 मिनिटं हाय फ्लेमवरती आपल्याला शिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. 10 मिनिटांनी तुम्ही बघू शकताय चमच्याने थोडं परतून आपल्याला परत एकदा एक 5 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. दुसऱ्या वेळेस भात शिजवताना आपल्याला गॅसची फ्लेम थोडी कमी करायची आहे व पुन्हा एकदा एक 5 मिनिटांसाठी शिजण्यासाठी ठेवून द्यायचे आहे. एकूण 15 मिनिटं झालेले आहे. तुम्ही बघू शकताय पूर्ण पाणी आटलेलं आहे. अजून एकदम गॅस बारीक करायचा आहे व एक 5 मिनिटांसाठी आपल्याला परत झाकून द्यायचं आहे. भात पूर्ण शिजलेला आहे. अगदी थोडंसं पाणी आटण्यासाठी एक 5 मिनिटं ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण रायता बनवायला घेऊ. रायता बनवण्यासाठी मी इथे 1 वाटी दही घेतले आहे. दही चांगले फेटून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली काकडी 1 वाटी घेतली आहे, ती मी इथे घालत आहे व बारीक चिरलेला टोमॅटो तो देखील मी घालत आहे व एक कांदा बारीक चिरून घेतला आहे तो घालत आहे. 1 वाटी गाजर घेतलेले आहे ते घालायचे आहे. गाजर तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. तो त्यानंतर 1 चमचा मीठ टाकायचा आहे व सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय भातामधलं पाणी पूर्णपणे आटलेला, अगदी सुटसुटीत छान असा भात आपला तयार झालेला आहे. मसाले भातासोबत लोणचं, पापड आणि रायता अप्रतिम अशी चव लागते. नक्की ट्राय करून बघा तुम्ही.